बुटीबोरी भागातील वार्ड नंबर चार इंदिरानगर येथे सौ निर्मलाबाई पांडुरंग साखरकर यांच्या घरी दिनांक तीन ऑगस्ट रोजी शनिवारी सकाळी दहा वाजेच्या दरम्यान स्वयंपाकघरात घरगुती गॅस लीकेज झाल्याने सिलेंडरचा विस्फोट झाला. स्फोटात दुर्दैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. घटनास्थळी तात्काळ आजूबाजूच्या लोकांकडून बचाव कार्य सुरू करण्यात आले. नागरिकांच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवणे शक्य झाले, परंतु सर्व वस्तू जळून खाक झाले. आगीनंतर परिसरात धूळ पसरले व परिसरातील लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. जिल्हा प्रशासन व बुटीबोरी पोलीस प्रशासनाकडून आणि बुटीबोरी सुप्रभात गॅस एजन्सीकडून घटनास्थळी येऊन पंचनामा करण्यात आला. CT India News प्रतिनिधी शरद ठाकरे, बुटीबोरी.
लाईन हे पूर्ण वायरिंग जडली नाही.
हो, जळली पसंत.
ग्रीप काढून ठेवलं.
तुम्ही घरी होते का?
नाही, मी आता आली कामावून.
बरं झालं घरी नव्हते तर.
हे होते घरी. सिलेंडर.
चालू होता का सिलेंडर?
जरला पेटवायला गेला, रस्ता घेतला.
काय घेतला? लिकेज मारला, लिकेज असन.
त्याच्या.
आपल्या
नेऊन ठेवले आता हे पूर्ण.